कर्मयोग. नमस्कार, स्वागत आहे भक्ती स्वायबेसवर. आज आपण भगवद्गीतेचा तिसरा अध्याय पाहणार आहोत, कर्मयोग. या अध्यायात श्रीकृष्ण कर्माचं महत्त्व, त्याची गरज आणि त्यातून मोक्ष कसा मिळतो हे स्पष्ट करतात. चला तर मग अध्याय 3 सुरू करूया. अर्जुन विचारतो, जर ज्ञान श्रेष्ठ आहे तर मला युद्ध म्हणजे कर्म का करायला सांगतोस? अर्जुन विचारतो, कृष्णा, जर तुला असं वाटतं की ज्ञान श्रेष्ठ आहे तर मग तू मला हे भयंकर कर्म, युद्ध का करायला सांगतोस? श्रीकृष्ण उत्तर देतात, या जगात कर्म न करता कोणीही राहू शकत नाही. कर्म केल्याशिवाय यज्ञ, समाज आणि जीवनाची चक्रे चालत नाहीत. श्रीकृष्ण सांगतात, हे अर्जुना, या जगात कोणीही निष्क्रिय राहू शकत नाही. सृष्टीचं चक्र कर्मावर अवलंबून आहे. कर्म हे यज्ञासाठी असावं, स्वार्थासाठी नाही. यज्ञ आणि कर्म यांचं परस्पर नातं समजावलं जातं. कृष्ण म्हणतात, ब्रह्मदेवाने सुरुवातीला यज्ञासोबत मानव निर्मिले. यज्ञ म्हणजे दुसऱ्याच्या कल्याणासाठी केलेलं कर्म. हेच यज्ञ देवता प्रसन्न करतो आणि जीवन संतुलित ठेवतो. जो ज्ञानी आहे तो सुद्धा लोकांना योग्य मार्ग दाखवण्यासाठी कर्म करतो. ज्याला आत्मज्ञान मिळालं आहे तो स्वतःसाठी काही करत नाही, पण तरीही तो समाजासाठी, इतरांना मार्ग दाखवण्यासाठी कर्म करतो. कर्म करणारा खरं तर मी नाही, हे सर्व प्रकृतीमुळे होतं. श्रीकृष्ण सांगतात, हे अर्जुना, कर्म करताना असा अहंकार ठेवू नकोस की मी करतोय. खरं तर सर्व कर्मे निसर्गाच्या गुणांमुळेच घडतात. आपण फक्त एक माध्यम आहोत. सर्व कर्म मला अर्पण कर आणि अपेक्षामुक्त हो. कृष्ण अर्जुनाला सांगतात, सर्व कर्म मला अर्पण कर, मोह, माया आणि इच्छांपासून मुक्त हो, मगच तू शांती आणि मुक्ती अनुभवशील. अध्याय 3 सारांश. या अध्यायात श्रीकृष्ण कर्माचं खूप सुंदर वर्णन करतात. ते सांगतात, कर्म न करणं म्हणजे अध्यात्म नव्हे, तर कर्म करत करत अपेक्षामुक्त राहणं हेच खरे योग आहे. ज्ञान, यज्ञ आणि समर्पण यांचं मिश्रण म्हणजेच कर्मयोग. पुढील अध्याय, अध्याय 4, ज्ञानकर्म संन्यास योग. भगवद्गीतेचा चौथा अध्याय, ज्ञानकर्म संन्यास योग. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला ज्ञान, संन्यास आणि कर्म यांचं रहस्य सांगतात आणि स्वतःच्या अवताराचं गूढ देखील उघड करतात. कृष्ण सांगतात, हेच ज्ञान मी पूर्वी सूर्याला, मनूंना दिलं होतं. हे शाश्वत ज्ञान आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, हे ज्ञान मी सूर्यदेवाला दिलं, त्याने मनूला आणि मग राजर्षींना सांगितलं, पण कालांतराने हे ज्ञान लुप्त झालं. आज मी तुला हे पुन्हा सांगतोय. अर्जुन विचारतो, तू जन्माला आलायस अलीकडे आणि सूर्य तर खूप जुना, मग हे ज्ञान तू कसं दिलंस? अर्जुन विचारतो, कृष्णा, तू अलीकडे जन्म घेतलास आणि सूर्य तर खूप जुना आहे, मग तू त्याला हे ज्ञान कसं दिलंस? त्यावर कृष्ण उत्तर देतात, हे माझे अनेक जन्म मी जाणतो, तू नाही. मी प्रत्येक युगात जन्म घेतो, धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नाश करण्यासाठी. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माचा नाश होतो आणि अधर्म वाढतो, तेव्हा तेव्हा मी भगवंत अवतार घेतो. हे गीतेतील एक अत्यंत प्रसिद्ध आणि शक्तिशाली वचन आहे. कृष्ण कर्म, वर्णव्यवस्था आणि संन्यास यांचं स्पष्टीकरण देतात. कृष्ण सांगतात, मी कर्म निर्माण केलं, पण मी स्वतः कर्माच्या फळात अडकत नाही. जो माणूस कर्म करताना मी कोण आणि माझं कर्म काय हे समजतो, तो कर्मबंधनातून मुक्त होतो. योगी माणूस कर्म करत असतो, पण त्याच्या कर्माचं बंधन लागत नाही, कारण तो अपेक्षामुक्त असतो. जो ज्ञानी आहे त्याचं सर्व कर्म अग्नीमध्ये अर्पण केल्यासारखं होतं. त्याला ना अहंकार असतो, ना अपेक्षा. म्हणूनच त्याचं कर्म त्याला बांधत नाही. ज्ञान हे यज्ञापेक्षा श्रेष्ठ आहे. ज्ञान गुरुच्या चरणी नम्र होऊन मिळवावं. हे अर्जुना, ज्ञान हे कोणत्याही भौतिक यज्ञापेक्षा श्रेष्ठ आहे. तू ज्ञानी गुरुजवळ जाऊन नम्रतेने प्रश्न विचार. ते तुला सत्याचं ज्ञान देतील. ज्ञान हे सर्वात पवित्र आहे. ते हळूहळू अंतःकरणात प्रकट होतं. या जगात ज्ञानाइतकी पवित्र गोष्ट नाही. जो शुद्ध मनाने साधना करतो, त्याच्या अंतःकरणात हे ज्ञान आपोआप प्रकट होतं. अध्याय 4 सारांश. या अध्यायात भगवान श्रीकृष्ण कर्म, ज्ञान आणि त्यागाचं गूढ उलगडतात. ते सांगतात की मी प्रत्येक युगात अवतार घेतो धर्माचं रक्षण करण्यासाठी. ते ज्ञानाचं महत्त्व समजावतात आणि सांगतात की कर्म करत करत संन्यास प्राप्त होतो. पुढच्या अध्यायात आपण कर्मसन्यासयोग अधिक सखोल पाहणार आहोत.
आणि हो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल आणि आमचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.